बारा डिसेंबरच्या रात्री शिरूरमध्ये नेमकं काय घडलं? रस्त्यावर एवढी गर्दी लोकांनी का केली असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल ना? तर मग ऐका. बारा डिसेंबर म्हणजेच देशाचे आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेबांचा वाढदिवस. वाढदिवसानिमित्त कडाक्याच्या थंडीत पवार साहेबांच्या कार्यकर्त्यांनी गरजूंना ब्लँकेट वाटपाचा उपक्रम हाती घेतला. यावेळी पैलवान ashok pawar नगरसेवक, पैलवान हनुमंत गव्हाणे, पैलवान आशिष शिंदे, पैलवान बंडूभाऊ गिरे, पैलवान राजूभाऊ भोसले, पैलवान विष्णू अण्णा पवार, राजुद्दीन सय्यद, संतोष थेऊरकर, कैलास सातपुते तसेच इतर कार्यकर्त्यांनी राबवलेला हा उपक्रम shirur नगरीला वाढदिवस साजरा करण्याची एक अनोखी पद्धत देऊन गेला.
देशाचे आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि श- shirur शहरामधील जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांनी आज या ठिकाणी अतिशय स्तुतीदायक असा उपक्रम हाती घेतलेला आहे. तो म्हणजे थंडीचे दिवस आहेत आणि थंडीच्या दिवसांमध्ये कसल्याही प्रकारची बॅनरबाजी न करता गरजूंना ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम जो आहे तो या ठिकाणी अ, त्यांनी राबवलेला आहे. आपल्यासोबत या shirur अ, शहरामधील माजी नगरसेवक ashok pawar सर देखील आहेत, इतर देखील कार्यकर्ते उपस्थित आहेत. सर, काय सांगाल या उपक्रमाविषयी?
खरं तर पत्रकार साहेब, काय झालं, आदरणीय आपल्या देशाचे सर्वांचे लाडके नेतृत्व शरदचंद्रजी पवार साहेब यांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त प्रथमतः मी आपल्या सर्व आम जनतेच्या वतीनं, माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने पवार साहेबांना लाख लाख शुभेच्छा देतो. खरं तर आज देशात आपलं साहेबांचं वाढ वाढदिवसामुळे एक बॅनरबाजी आम्ही तर दरवर्षी करत असतो, पण ह्यावेळेस असं वाटलं की गारठा जरा दोन चार दिवसात इतका प्रचंड जरा वाढत चालला आहे. पण आपण पवार साहेबांच्या माध्यमातून काय आहे ना, मी स्वतः आमचे मोठे तालीम मित्र परिवार असेल, आशिष शिंदे असतील, हनुमंत गव्हाणे असतील, राजू भोसले, बंडू गिरे, हनुमंत गव्हाणे, विष्णू अण्णा पवार, थोडं रात्री बसलो आम्ही, थोडा अचानक पाच मिनिटात संकल्प केला पवार साहेबाला आपण आपण काहीतरी शुभेच्छा द्यायला पाहिजे. पण ते बॅनरबाजी न करता आपण अ, साहेबांना आपण ह्या गोरगरिबांना बाबा ह्या थंडीच्या ब्लँकेट वाटप करून त्यांना आपण आज ह्या प्रकारे शुभेच्छा द्यायचा छोटासा एक प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे आम्ही अ, शहरामध्ये काही काही तुरळक ठिकाणी, सरसकट नाही, आम्ही आमच्या हिशोबाने का ना गोरगरीब जनतेला जे ठराविक लोकांना आज ब्लँकेट वाटतोय, आज ब्लँकेट.
क्या बात आहे. भेटला ना? हा, गरज भेटलाय. बरं.
पवारांचा जन्मदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. अशोक भावांनी कार्यक्रम राबवल्याबद्दल त्यांना बी शुभेच्छा. धन्यवाद.